धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी हायकोर्टाकडून फेटाळली आरक्षणाची मागणी फेटाळली असली तरी आमचा राजकीय लढा चालू राहील विकास महात्मे धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी हायकोर्टाकडून फेटाळण्यात आली आहे धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याबद्दलची मागणी धनगर समाजाकडून वारंवार केली जात होती याबद्दल हायकोर्टाने आज निकाल देत ही मागणी फेटाळून लावली आहे

दुसरं कोणीही याच्यात बदल करू शकत नाही आणि त्याच्यामुळे या केस जी आहे अशात कोकणी आणि इतर सगळ्यांनी जी लढलेली आहे ती केस डिसमिस केली फार मोठं आमच्या धनगर समाजासाठी दुर्दैव आहे पण अजूनही आम्ही हरणार नाही आणि आमचा राजकीय लढा हा चालू राहील कारण जरी कोर्टाने म्हटलं आहे अजून कोर्टाने की ही केस आम्ही डिसमिस करत आहे पण आम्हाला पुढचा मार्ग अजून मोकळा आहे त्यांनी हे पार्लमेंटकडे पाठवावं असं जे म्हटलं आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू हो। आणि आरक्षणाचा हा लढा चालू राहील आणि फक्त माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी याच्यासाठी कोर्टासाठी खूप पैसे गोळा करतात समाजाकडून त्याच्यामुळे आणखी त्रास होतो मनाला मानसिक तो त्रास कमी झाला पाहिजे आणि आपण लढा देणार आहे निश्चितपणे आणि राजकीय लढ्याच्या मार्फत हे आरक्षण घेणार या निकालाला आपण सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार आहोत निश्चितच सर्वोच्च न्यायालयातही hmm. यावरून जाणारच आणि त्याच्यासोबत राजकीय लढा पण दुसऱ्या <muchy> कारण कोर्टाने आदरणीय कोर्टाने डिसिमिस करताना म्हटलं की याचे बदल करण्याची किंवा काहीही याच्यात बदल भामा वगैरे शब्द जो ॲडिशन पिटिशन करायचा असेल तर तो हक्क फक्त पार्लमेंटचा आहे त्याच्यामुळे तो पण बडा मंडळ राजकीय लढा तर सुरूच आहे तुमची न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे पण सध्या आपण राज्यात एकंदरीत आरक्षणाचा जो विषय पाहतोय मनोज जरांगी पाटलांच्या वतीनं मराठा समाज खूप आक्रमक झालेला आहे भुजबळच्या नेतृत्वात ओबीसी समाज आक्रमक आहे तर अशा प्रकारे सुद्धा काही सामाजिक लढा देण्याचा विचार आहे का दत्त समाज सामाजिक लढा आत्ताही चालू आहे बुडाण्यात सोळा दिवस उपोषण झालेलं होतं तसंच टॉवर चढलेले होते मसळमध्ये झालेले होते सामाजिक लढाई सातत्याने चालू आहे पण सरकारने पण यावेळेस गंगल गंगल हे काय असं जे सर्टिफिकेट मागितलं होतं ते पण दिलेलं करतात मला असं वाटतं की सरकार पॉझिटिव्ह आहे आणि निश्चितपणे आम्हाला आमचं आरक्षण मिळेल धन्यवाद